तुम्ही अनेक प्रेमकथा ऐकल्या आणि पाहिल्या असतील, ज्यामध्ये प्रेमाचे वेड माणसाला काहीही करायला भाग पाडते. अशाच एका विचित्र प्रेमाची एक अद्भुत कहाणी समोर आली आहे. अमेरिकेतील अश्लीन तिच्या प्रियकरासह भारताच्या ग्रामीण संस्कृतीचा आनंद घेत आहे आणि त्याच्यासोबत काही सुंदर वेळ घालवत आहे. देशी मुलगा आणि परदेशी मुलगी यांच्यातील प्रेमाची ही विचित्र कहाणी आहे, ज्याने अश्लीनला सात समुद्र पार करून हरियाणातील सोनीपत गाठावे लागले. या दोघांची भेट कशी झाली आणि नात्यात प्रेम कसे आले ते जाणून घेऊया. ही प्रेमकथा हरियाणातील सोनीपत येथील अमित सरोहा आणि अमेरिकेतील फ्लोरिडा येथील अश्लीन यांची आहे. दोन हजार अठरामध्ये अमित आणि अश्लीनची फेसबुकवर भेट झाली होती. ही मैत्री प्रेमात रूपांतर झाली आणि दोघांनी एकत्र आयुष्य घालवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर अमितच्या प्रेमात दिवाणी अश्लीन साता समुद्रापार हरियाणातील सोनीपतला पोहोचली. अमित आणि अश्लीन समोरासमोर भेटल्यानंतर त्यांनी आयुष्यभर एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि पटकन लग्न करण्याचा निर्णय घेतला. तिला भारतीय संस्कृती तितकीच आवडते आणि तिच्यावर त्याचा खूप प्रभाव आहे. म्हणूनच अश्लीन भारतीय खेड्यांच्या जीवनशैलीशी झपाट्याने स्वतःला जुळवून घेत आहे. हे अनोखे प्रेम प्रकरण सध्या सोनीपतच्या कुतुबपूर गावात पाहायला मिळत आहे, जिथे अश्लीन निसर्गाच्या सानिध्यात गावातील जीवनाचा आनंद लुटत आहे. दोघांनी लग्नासाठी पालकांची परवानगी घेतली आणि दोन्ही कुटुंबाच्या संमतीने लग्न केले.